माझे नाव आरोही गजानन हेंद्रे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. मी तुम्हाला ह्या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे आशी अशी मोडली खोड. त्या पुस्तकाची किंमत आहे शंभर रुपये. त्या पुस्तकामध्ये खूप असे छान छान गोष्टी आहेत. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला या पुस्तकाविषयी थोडक्यात माहिती सांगते. एक गाव होते. त्या गावामध्ये एक माणूस राहत होता. ते माणूस खूप ते माणूस खूप ते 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 माणूस खूप इना इमानदार होते. एके दिवशी ते ते माणूस ते माणूस व्यापार करत होते. एके दिवशी त्याला असे वाटले, चला आपण नवीन गाढव घेऊ. आणि मग त्याच्या त्याने एक गाढव विकत घेतले. ते गाढव खूप आळसी होते. मग नंतर मग नंतर त्याने एक गाढव घेतले. ते गाढव खूप आळसी होते. मग नंतर मग त्याने एक गाढव घेतले. ते गाढव खूप आळसी होते. एके दिवशी त्याने त्या गाढवाच्या पाठीवर दोन साखरेच्या गोण्या ठेवल्या. ते गाढव कत्तई चलू नव्हते लागले. मग नंतर मग नंतर ते सर्व झाले. मग त्याने कसे पण त्याला नेले. मग ते खूप त्याने जा जात जात ते गेले आणि त्याला खूप वजं होऊ लागले, म्हणून ते चलू नव्हते लागले. मग नंतर त्याने एक गोणी खाली उतरवली. मग त्याला खूप बरे वाटले. मग ते थोडे थोडे चलू लागले, तरी पण ते थांबू लागले. मग नंतर मग नंतर ते सर्व झाले. दुसरा दिवस होता. त्याने एक एक गोणी त्याच्या पाठीवर ठेवली. ते दोघं जाऊ लागले. मग नंतर त्या त्या ते गाड त्या माणसाला वाटले याला पाणी पाजा, म्हणून त्या ते पाणी पाजू लागले. तर मग नंतर त्याने त्या पाण्यामध्ये उडी खाल्ली. मग ते सर्व झाले. त्याच्यातून पाणी गळाले. त्या त्याला खूप असे हलके वाटले. मग नंतर मग नंतर ते सर्व झाले. मग ते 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 पुढे गेले. ते साखर त्याच्या विगरून गेलता, म्हणून ते ते त्याला खूप हलके वाटू लागले. मग ते मग ते त्या गावाकडे गेले. त्याने ते साखर विकले आणि मग नंतर ते सर्व झाले आणि मग म्हणू लागले, मग ते सर्व मग ते सर्व झाले. आणि मग नंतर त्याच्यातली साखर खूप कमी झाली, म्हणून त्याला खूप हलके वाटू लागले. मग त्याने ते विकले. दुसरा दिवस आला. त्याने त्या त्याने त्याच्यात त्याच्यामध्ये दगडे टाकले, कारण की त्याला त्याने या असे दोन तीनदा केलते. मग त्याच्यात त्याने दगडे टाकले. मग नंतर ते सर्व झाले आणि मग त्याच्यात दगडं टाकले. मग त्याला वाटले थोडेसे पाणी पाजा. मग ते पाणी पाजवू लागला. तर मग नंतर मग नंतर त्याच्यात पडला तर तिला वजं कमी नव्हते झाले. मग त्याला असे वाटले, याच्यामध्ये काही असेल म्हणून वजे कमी नाही झाले असेल. मग नंतर तिसरा दिवस झाला. मग नंतर तिसऱ्या दिवशी त्याने त्या त्याने त्या याच्यामध्ये कपडे टाकले आणि मग ते कपडे घेऊन जाऊ लागला. मग नंतर मग नंतर ते स मग कपडे घेऊन जाऊ लागला. त्याला वाटले गाढवाला थोडेसे पाणी पाजावं. नंतर ते गाढव पा पाणी पिलचे ना खाली पडला, पण त्याच्यातलं वजन कमी झालं नाही, जास्ती झालं. कारण की ते कारण की ते मग कपडे ते खूप वले झा ओले झालते. मग नंतर मग नंतर ते गाढवाला खूप ओझे होऊ लागले. गाढव कसा मसा चलू लागला तर त्याला ते ते मारू लागलं. नंतर ते गाढव कसा मसा चलाला. मित्रांनो, मग नंतर ते सर्व झाले. मग ते थोडं पुढे गेले. मग त्याने ते कपडे बघितले. ते कपडे खूप ओले झालते. त्याने कोणी विकत घेतले नाही म्हणून त्याने ते कपडे डबल वापस नेले. मग गाढवाला खूप वजे झालते. मग तिसऱ्या दिवशी डबल ते ते त्याच याच्याहून जाऊ लागले. गाढवाला असे वाटले, आज मी असे करणार नाही, कारण की काल मी असे केलते म्हणून हे सर्व झालते. मग गाढव जाऊ लागला. पाणी पिले, त्याचे त्याचे पाय घसरले. मग ते खूप वजन होऊ लागलं. ते तर ते म्हणाला, अरे देवा, तू माझी अशी का हे करतो? कारण की मी आज पडला पडलो नाही तरी पण मला तू आज पाडलं. मग नंतर हे सर्व झाले आणि मग ते तेव्हापासून ते गाढव खूप इमानदार झाले. मित्रांनो मित्रांनो ह्या गोष्टीमधून आपल्याला असे कळालेले आहे, आपण कधी बी कोणाची पण खोड काढावं नाही, कारण की आपण जर कोणाचं काही करायला गेलं तर ते उलटं आपल्यावर होते. तुम्हाला या तुम्हाला या पुस्तकामधून कळालं. जसा तर हे गाढव जाऊ लागला तर मग नंतर ते पाण्यात पडला होता. मग त्याच्यावर जास्ती ओझं झालं म्हणून त्याला खूप भार झालते. मित्रांनो, मग चला तर मित्रांनो, मी तुम्हाला अशा छान छान गोष्टी सांगत आहे. मग मग पुढील सर्व झाले आणि मग नंतर नंतर ते सर्व झाले आणि मग तुम्ही बघितले, असं कधीच कोणासोबत कल केले नाही पाहिजे. चला तर मित्रांनो, माझी गोष्ट संपलेली आहे. धन्यवाद.